बघा, 18 पलंग 16,800 रुपयास विकल्यामुळे 3 पलंगाच्या खरेदी किमती इतका नफा होतो, तर प्रत्येक पलंगाची खरेदी किंमत किती सर? लक्ष द्या मित्रांनो, नफा आणि नफा काढण्यासाठीचं सूत्र आहे कोणतं? विक्री किंमत. लक्ष द्या, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा करा म्हणजे प्रस्तुत व्यवहारातील नफा आम्हाला कळतो. ओके, इथं 18 पलंगाची विक्री किंमत 16,800, 16,800 ही 18 पलंगाची विक्री किंमत आहे. ओके, कधी कधी लेकरांनो बाय ऑप्शन हा उपाय उत्तराची अचूकता, वेळेची बचत साधण्यासाठी मदतगार साबित ठरतो. ओके, इथं ऑप्शन डी लक्ष द्या. गणितमध्ये 18 पलंग 16,800 रुपयास विकल्यामुळे 3 पलंगाच्या खरेदी किमती इतका नफा. 3 नफा काय आहे? नफा 3 पलंगाच्या खरेदी किमती इतका. ओके, आता प्रत्येक उदाहरणार्थ लक्ष द्या, जायचं कसं? बाय ऑप्शन. उदाहरणार्थ प्रत्येक पलंगाची खरेदी किंमत 800 रुपये आपण गृहीत धरू. पर्याय क्रमांक डी उदाहरणार्थ हे उत्तर आहे असं गृहीत धरू. प्रत्येक पलंगाची खरेदी किंमत जर 800 तर पलंग एकूण 18 आहेत म्हणून 800 गुणिला 18, 18 0 0 18 0 0 18 8 144. ओके, मग 14,400 रुपये ही काय तर 18 पलंगाची खरेदी किंमत किती हो? 14,400 रुपये. विक्री किंमत 16,800. आता ही खरेदी किंमत 14,400 इथं मांडा. ही वजाबाकी लेकरांनो करा.
इथं 0 0 0 0, आठातून 4 गेले 4 आणि 16तून 14 गेले 2, 2400 हा एकूण नफा आहे. गणित म्हणते 18 पलंग 16,800 रुपयास विकल्यामुळे 3 पलंगाच्या खरेदी किमती इतका नफा होतो. खरेदी किंमत उदाहरणार्थ 800, तर 3 पलंगाची खरेदी किंमत किती? तर 3 गुणिला 800, हा 2400 रुपये नफा इथं होताना दिसतो. पडताळा योग्य. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर प्रत्येक पलंगाची खरेदी किंमत किती मित्रांनो? 800. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.